गणपती बाप्पा <laughs> मोरया. आली गणेशांची आठवण. आता त्यांच्या आगमनाचा दिवस जवळजवळ येत चालले गणेशांच्या. हे पहा, काही भक्तांच्या मनात इच्छा राहते की आपण गणेशोत्सव धूमधडाक्यात साजरा करायचा, आपल्या बाप्पाला चांगला नैवेद्य दाखवायचे, लाडू मोदक. परंतु आर्थिक परिस्थितीमुळे दुर्दैवाने त्यांची इच्छा पूर्ण होऊ शकत नाही. परंतु आता त्यांची इच्छा पूर्ण होणार आहे. हो, कारण सरकारने ठरवलं आहे, 17 जुलैच्या जवळपास GR येऊन गेला आहे की 12 वस्तू मोफत मिळणार आहेत, 12 वस्तू फुकट मिळणार आहेत रेशन कार्डधारकांना. रेशन कार्डधारकांना या 12 वस्तू फुकट मिळणार आहेत. ऐका, कोणत्या 12 वस्तू सरकार फुकटात देणार आहे, ज्याच्यामुळे तुमच्या गणेशोत्सव तुम्ही आनंदात मनाप्रमाणे साजरा करणार. गहू आणि तांदूळ चांगल्या प्रतीच्या 2 किलो, गहू 2 किलो, तांदूळ 2 किलो चांगल्या प्रतीच्या, तूप, चांगलं तूप, चांगलं गावरानी तूप पावभर, 250 ग्रॅम पावभर, साखर 1 किलो, त्याचप्रमाणे तेल अर्धा लिटर. अजून बाकीचं सामान पूजेला लागतं, चार मेणबत्त्या, एक अगरबत्ती पुडा, एक नारळ, हळद, कुंकू, गुलाल, डाळ अर्धा किलो. तर अशा 12 वस्तू सरकार रेशन कार्डधारकांना मोफत फुकट देणार आहे. तर तुम्ही आपलं कार्ड घेऊन जा आणि तुमच्या जवळच्या जिथं असेल तिथं तपास करा की मिळत आहे का आता, का केव्हापासून मिळायला सुरुवात होणार आहे. आणि बाप्पांना चांगल्या तुपाचे लाडू, चांगल्या तुपाचे मोदक खाऊ घाला. जी तुमची इतक्या वर्षांची इच्छा होती, कायम इच्छा होती, ती आता पूर्ण होणार आहे. जास्तीत जास्त शेअर करा, लोकांना सांगा, ते सुद्धा मग गणेशोत्सव आपल्या मनाप्रमाणे आनंदात साजरा करू शकतील. सांगा जास्तीत जास्त लोकांना, याच्यासाठी शेअर करा. आणि जर तुम्हाला माहिती चांगली वाटली असेल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला गणपती बाप्पा मोरया म्हणून शेअर करा. धन्यवाद.